कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड येथे मएसो वाघिरे विद्यालय सन एकोणीसशे ब्याऐंशीची दहावीची बॅच माजी विद्यार्थी ग्रुप यांनी भारतरत्न स्वर्गीय पंडित भीमसेन जोशी यांचे सुपुत्र पंडित आनंद भीमसेन जोशी यांचा संतवाणी सुश्राव्य कार्यक्रम आयोजित केला होता. आळंदी ते पंढरपूर वारीच्या पार्श्वभूमीवर सासवड नगरीतील विठ्ठल रुक्मिणी भक्तांसाठी खरं तर ही आनंदाची पर्वणीच होती. सासवड ही संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी, पराक्रमी योद्धांची भूमी, स्वच्छ अभियान अंतर्गत प्रथम नामांकन मिळालेली नगरी, आचार्य अत्रे यांची भूमी, कऱ्हामाईच्या पावन जलानं इथेच घडला प्रत्येक कलावंत, शिक्षक आणि विद्यार्थी. याच नगरीतील वाघेरी विद्यालयातील दहावीची बॅच एकोणीसशे ब्याऐंशी सालच्या विद्यार्थ्यांनी आपणही या शाळेचे, या नगरीचे काहीतरी देणे लागतो अशी खंत सर्व विद्यार्थ्यांनी दर्शवली आणि कार्यक्रमाची संपूर्ण नियोजन, आयोजन, प्रास्ताविक संपूर्ण जबाबदारी जयंत सोनटक्के यांनी घेतली. आचार्य अत्रे भवनात अवघी पंढरी अवतरल्याचा भास होत होता. पंडित आनंद भीमसेन जोशी यांनी रामकृष्ण हरी या भजनानं कार्यक्रमाची सुरुवात प्रेक्षकांच्या प्रचंड टाळ्यांच्या जयघोषात केली. पंडित आनंद भीमसेन जोशी यांनी नामाचा गजर, गरजे भीमा तीर, टाळ बोले चिपळीला, नाच माझ्या संग, माझे माहेर पंढरी रंगला विठ्ठल, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, इंद्रायणी काठी देवाची आळंदी इत्यादी भजने गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केलं. तबल्याच्या साथीला प्रदीप गुजर, दिनेश गुजर हे होते, तर हार्मोनियमची उत्कृष्ट साथ उदय कुलकर्णी यांनी दिली. तसेच सुप्रसिद्ध व्हायोलिन वादक सौ रेश्मीताई सोमण यांनी शिष्य कुमारी सौमिनी देवरे हिने व्हायोलिनची उत्कृष्ट साथ दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय गोखले यांनी अतिशय सुंदर शब्दात केले. मैफिलीची सांगता राग भैरवीनं करण्यात आली. कार्यक्रमास पुरंदर पंचक्रोशीतील सर्व प्रतिष्ठित मंडळी तसेच सर्व सन्माननीय पत्रकार, सन्माननीय वकील, शिक्षक वृंद, पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती लाभली. पुरंदर कला मंचच्या वतीनं प्रमुख अतिथींना भेटवस्तू देण्यात आली. याप्रसंगी पुरंदर कला मंचाचे संजय काटकर, मोहनदादा वागडे, अमोल बेलसरे, आदरणीय डॉक्टर खांडेकर काका, परशुराम देशमुख, गणेशदादा बागडे, खिलारे सर, अमोल बागडे, सतीश वाघेले आणि रणजित गायकवाड हे उपस्थित होते. सर्व प्रतिष्ठित मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले. जयंत सोनटक्के यांचा विशेष सत्कार करण्यात आला. परंतु कलामंच सध्या कलेशी निगडीत कार्यक्रमांवर भर देत आहे. पुढील पिढीनं हा संगीताचा आदर्श ठेवून संगीताचा महिमा हा असाच पुढे चालू राहावा. संगीतातून एक नवी आदर्श पिढी घडेल यात शंकाच नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.